डिसेंबर महिन्यात महिन्यात बीडमध्ये गोळीबार केलेल्या सनी आठवलेल्या आठवलेच्या आठवले गँगवर देखील बीड पोलिसांनी मोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आले आली आहे. या गँगवर पोलीस अधिकारी शीतल बल्लाळ यांच्यावर आरोप करत ऑडिओ क्लिप व्हायरल केल्याचेही आरोप आहेत. गेल्या महिन्याभरात बीड पोलिसांनी ही दुसरी मोठी कारवाई केली. याआधी पोलिसांनी दर्श दर्शन घुले या या वाल्मिक कराडच्या निकटवर्ती यांच्या गँगवर देखील मोका मोका लावला होता. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड पोलीस ठाण्यातील च्या हद्दीतील पेठ येथे गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारात प्रकरणात अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओमकार सवई या सहा आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या आरोपीवर आतापर्यंत एकोणीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल गुन्हे केल्याची माहिती आहे मिळते. काही दिवसांपूर्वी सनी आठवले यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक मोठी पोस्ट शेअर करत त्यात एक ऑडिओ क्लिप टाकलेली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराडचे संभाषण होते.